नमस्कार YT family, मी तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. साखरेचा गुळाचा वापर न करता आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी शुगर फ्री अंजीरचे मोदक आज आपण करणार आहोत ganeshchaturthi स्पेशल. तर यूट्यूब फॅमिली, आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्हाला पण हे शुगर फ्री अंजीरचे मोदक जर बनवायचे असतील तर तुम्ही पण हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लोगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 25 ऑगस्ट 2025, आज सोमवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या ganeshchaturthi स्पेशल रेसिपी कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी खास असा नैवेद्य गुळाचा आणि साखरेचा वापर न करता शुगर फ्री अंजीर मोदक. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. 50 ग्रॅम पाण्यात भिजवलेले अंजीर घ्यायचे आहेत, तसेच 50 ग्रॅम ओले खजूर घ्यायचे, त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या. 25 ग्रॅम बदाम घ्यायचेत, 25 ग्रॅम काजू घ्यायचेत आणि हे सर्व एकत्रितपणे असं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पण नाही करायचं, एकदम जाडे पण नाही ठेवायचं, मीडियम पद्धतीने म्हणजे अशा पद्धतीने हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे मिश्रण. नंतर हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढल्याच्या नंतर आता पॅन ठेवायचा आहे गॅसवरती. गॅसवरती हा नॉनस्टिक पॅन ठेवल्याच्या नंतर या गॅस सुरू करायचा. पॅन तापला की गॅसची फ्लेम एकदम मंद करायची. आता या पॅनमध्ये 2 टेबलस्पून साजूक गाईचं तूप घालायचं आहे आणि यामध्ये हे जे मिश्रण आहे आपलं मोदकाचं हे संपूर्णपणे ॲड करायचं आहे. आणि हे सर्व मोदकाचं मिश्रण या तुपामध्ये जवळजवळ तब्बल 10 मिनटं मंद गॅसवरती हे परतून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला सजेस्ट करेल, इथे मी नॉनस्टिक पॅन वापरत आहे. या नॉनस्टिक पॅनचं मी तुम्हाला गॅसची फ्लेम किती ठेवायची त्यावरती सांगितलेलं आहे. आता डिपेंड टू तुम्ही कोणते किचन टूल्स वापरताय, म्हणजे कोणतं किचन गॅजेट्स वापरताय ज्यामध्ये हे मोदक तुम्ही करत आहात त्यावरती गॅसची फ्लेम ही अवलंबून आहे. नॉनस्टिक पॅन किंवा कढई ठेवत असाल तर एकदम मंद गॅसवरती हे मिश्रण तब्बल 10 मिनटं परतून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर पहा अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार होतं, एकदम घट्ट असा गोळा तयार होतो, साईडनी सगळं तूप सुटतं पहा. तर आता इथे गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्याच्या नंतर हे मिश्रण बंद गॅसवरती पुन्हा एक 2 ते 3 मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं हे मिश्रण चांगलं परतून घेतल्याच्या नंतर ह्याला थोडं थंड होऊन द्यायचं, म्हणजे जवळजवळ 10 मिनटं थंड होऊन द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर पहा अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार होतं. आता ह्याचे मोदक करायला आपल्याला घ्यायचे आहेत. आता मोदकाचा साचा घ्यायचा, मोदकाच्या साच्याला तूप लावायचं आणि अशा पद्धतीने हे मोदक तयार करून घ्यायचे आहेत. मोदकाचा साचा बंद करायचा आणि ह्या मोदकाच्या साच्यामध्ये हे संपूर्ण मोदकाचं मिश्रण भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि घट्ट असं प्रेस करून मोदक आपला तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने आपण हा तयार मोदक केलेला आहे. मस्त असा ह्याचा आकार आलेला आहे. पहा असा छान मोदक आपला तयार होतो. ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हा मोदक तयार करू शकता. आता दुसरी पद्धत सांगते. काय करायचं, मोदकाचा साचा ओपन करायचा, त्याला पुन्हा हे म्हणजे तूप लावायची गरज नाही आहे. आणि ह्या मोदकाच्या साच्यामध्ये एकदम असा थोडंसं हे मिश्रण ठेवायचं आहे जास्तीचं. आता हे मोदकाचा <clears throat> साचा बंद करायचा आणि चांगला घट्ट दाबून घ्यायचं. हे सर्व मोदकाचं जे मिश्रण आहे हे साच्यामध्ये घट्ट असं दाबून घ्यायचं. जे एक्स्ट्राचं साईडला जर आलेलं असेल, बाहेर आलेलं असेल हे मिश्रण ते काढून घ्यायचं बाजूला, नाहीतर मग ते काय होतं की साईडने असं रेषा दिसतात, ते व्यवस्थित मोदक दिसत नाहीत. मग त्यासाठी सर्व एक्स्ट्राचं मिश्रण असं काढून घ्यायचं आणि असं संपूर्णपणे दाबून घ्यायचं हे मिश्रण मोदकाच्या साच्यामध्ये. आता हा मोदकाचा साचा ओपन करायचा. पहा मस्त सुंदर सुबक असा हा आपला मोदक तयार होतो. हा शुगर फ्री मोदक आहे. अंजीर आणि खजुरापासून अगदी उत्कृष्टरित्या हा शुगर फ्री मोदक तयार होतो. पहा आता ह्याला आपण नॅचरल पद्धतीने गार्निश करणार आहोत. आता ह्याला नॅचरल पद्धतीने कसा गार्निश करणार आहोत तर सांगते, पण तत्पूर्वी हे सर्व जे मोदक आहेत ना हे बाकीचे राहिलेले ते आपण बनवून घेऊयात. हे शुगर फ्री अंजीर मोदक बनवताना जे प्रमाण आपण घेतलेलं आहे अंजीरचं आणि खजूरचं, या प्रमाणामध्ये तब्बल टोटल असे 7 शुगर फ्री अंजीरचे मोदक तयार होतात. पहा तर आपण ह्याला फुलाच्या पाकळ्यांनी, म्हणजे शेवंतीचे फूल होतं माझ्याकडे, त्याच्या पाकळ्या काढलेल्या आहेत, त्या पाकळ्यांनी मस्त असं हे आपण मोदक छान गार्निश करून घेऊयात, म्हणजे सजवूयात. मला असं वाटतं की नैसर्गिकरित्या जेवढं आपण मोदकांना सजवू ना तेवढे छान दिसतात. पहा म्हणून इथे मी नैसर्गिक फुलांनी मस्त असे हे मोदक सजवून घेत आहेत. आणि ह्याच्यावरती जर तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या लावायच्या असतील तर गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा लावू शकता. शेवंतीचं फूल असेल तर शेवंतीच्या फुलांच्या पाकळ्यांनीसुद्धा तुम्ही हे गार्निश करू शकता. कोणतेही म्हणजे एवन कोणतंही असं नैसर्गिक फूल असू दे, त्या नैसर्गिक फुलांच्या पाकळ्यांनी हे तुम्ही गार्निश करू शकता. झेंडूचे फुलांचे पाकळ्या असतात पहा, गुलाबाच्या पाकळ्या असतात किंवा अस्टरच्या पाकळ्या असतात, किंवा निशिगंधाच्या पाकळ्या असतात, तसेच चाफ्याच्या पाकळ्या असतात. कोणत्याही नैसर्गिक फुलांच्या पाकळ्यांनी आपण हे शुगर फ्री अंजीर मोदक छान असे गार्निश करू शकतो, मस्त असे सजवू शकतो. आता पहा, वरतून आपण मस्त अशी ही थोडीशी खसखस चिमूटभरणी चिमूटणी अशी आपण पेरत आहोत या मोदकांवरती. ती ना इतकी सुंदर दिसतात आणि खाताना पण ते असे क्रंची क्रंची लागतात आणि ते मस्त लागतात पहा. तर पहा YT family, अशा पद्धतीने आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झालेले आहे ganeshchaturthi स्पेशल असे हे शुगर फ्री अंजीर मोदक. तर यूट्यूब फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही ganeshchaturthi स्पेशल शुगर फ्री अंजीर मोदकची रेसिपी? आवडली का तुम्हा सर्वांना? जर आवडली असेल तर नक्की ह्या वर्षी आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी असे शुगर फ्री अंजीर मोदक तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे ganeshchaturthi स्पेशल असे हे आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी शुगर फ्री अंजीरचे मोदक बनवलेले आहेत, हे तुम्हाला कसे वाटले. यूट्यूब फॅमिली, तुम्हाला जर असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपी शिकायची असतील, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लोगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त स्वादिष्ट रेसिपीज नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध तुम्हाला शिकायला मिळतील आणि याचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा, स्वस्थ रहा. गणपती बाप्पा मोरया.